नमस्कार मित्रांनो, talathi bharti 2023 म्हणजे महाराष्ट्रातील तरुणांसाठी खूप उत्साहाचा विषय होता, परंतु परीक्षेत झालेल्या घोटाळ्यामुळे मात्र विद्यार्थ्यांच्या आशेवर पाणी फेरण्यात आले. परंतु काय आहे हा तलाठी भरती घोटाळा, कशामुळे विद्यार्थ्यांनी SIT चौकशीची मागणी केली आणि यावर सरकारने काय उत्तर दिलं, चला पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांसाठी एकूण 4644 पदांची भरती करण्यात आली. त्यासाठी महाराष्ट्रभरातून 12.5 लाखपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी अर्ज केले आणि त्यापैकी 8.5 लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. खरं म्हणजे यातून सरकारकडे 127 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम सुद्धा जमा झाली आणि एवढी फीस जमा करून सुद्धा पुढे काय झाले तर तलाठी भरती परीक्षेत गोंधळ. talathi bharti pariksha ही 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2023 दरम्यान एकूण 3 टप्प्यात घेण्यात आली आणि त्यानंतर मात्र वेगवेगळ्या ठिकाणांहून परीक्षेत गैरप्रकार घडल्याच्या बातम्या पुढे येऊ लागल्या. 5 सप्टेंबर रोजी झालेल्या तलाठी भरती परीक्षेत छत्रपती संभाजीनगर येथील आयॉन डिजिटल झोन या परीक्षा केंद्राबाहेर राजू नागरे या व्यक्तीला कॉपी पुरवताना पोलिसांनी रंगेहात ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून मास्टर कार्डसह 2 मोबाईल जप्त करण्यात आले. त्याच्या मोबाईलमधील टेलिग्राममध्ये काही प्रश्नांचे फोटोज सुद्धा होते आणि हा व्यक्ती परीक्षा केंद्रावरील काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून प्रश्नांची उत्तरे आतमध्ये पुरवत होता. त्यानंतर उमेदवारांना उत्तरे पुरवणाऱ्या या पर्यवेक्षकांना पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आले आणि या आरोपींकडून 26 विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट्स आढळले, तसेच मायक्रो हेडफोन्स सुद्धा सापडले. आणि विषय तर तेव्हा चर्चेत आला जेव्हा 5 जानेवारी 2024 रोजी विद्यार्थ्यांचे स्कोर नॉर्मलायझेशन करून डिस्ट्रिक्ट वाईज निवड यादी जाहीर करण्यात आली. खरं म्हणजे नॉर्मलायझेशन हाच एक घोटाळ्याचा प्रकार असल्याचे अनेकांनी आरोप केलेले आहे. आता या निवड यादीमधून असा प्रकार समोर आला की चंद्रपूरमधील एका मुलीला वन विभागाच्या परीक्षेत 54 मार्क्स होते आणि तलाठी भरतीच्या परीक्षेत तिला 200 पैकी 214 मार्क्स भेटलेले होते. जालन्यातील एका उमेदवाराला कुठल्या तरी परीक्षेत 64 मार्क होते आणि त्याला तलाठी भरती परीक्षेत मात्र 200 पैकी 201 मार्क्स भेटले. तसेच नागपूरच्या एका विद्यार्थ्याला वनरक्षक भरतीमध्ये 60 गुण होते आणि त्याला या तलाठी भरतीमध्ये 200 पैकी 208 गुण मिळाले. आणि या सर्व भरत्यांच्या परीक्षेमध्ये जवळपास 15-20 दिवसांचा अंतर होता. तर या 15-20 दिवसांमध्ये असा किती अभ्यास केला जाऊ शकतो की 60 गुण मिळवणारा 200च्या पलीकडे जातो, असा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीकडून करण्यात आला. म्हणजे 2-2 3-3 वेळा MPSCची मेन्स लिहिणाऱ्यांचं नाव यादीत नसतो, परंतु वन विभागाच्या परीक्षेत 54 मार्क्स मिळवणाऱ्यांचं नाव मात्र टॉपरच्या यादीत असतो. लातूर येथील एक्झाम सेंटरवर तर परीक्षा केंद्राच्या मालकाचे नातेवाईकच टॉपर आल्याचे समोर आले. बघा, एखाद्या परीक्षा केंद्र चालकाचे नातेवाईक टॉपर येऊ शकत नाहीत अशातला भाग नाही, परंतु परीक्षा देणारे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची मागणी जर असेल की या विषयावरती चौकशी झाली पाहिजे, तर चौकशी करणे ही सरकारची जबाबदारी नाही का? शेवटी सरकार हे जनतेचे प्रश्न मिटवण्यासाठीच असते. त्यानंतर SIT चौकशीची मागणी केल्यास महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री पुरावे द्या म्हणतात, तर महसूल मंत्री talathi bharti pariksha ही अतिशय पारदर्शीपणे झालेली आहे आणि त्या संदर्भात सरकारची बदनामी केल्यास त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे लागेल अशी धमकी देतात. आणि बीडमध्ये तर तलाठी भरती घोटाळ्याच्या चौकशीची मागणी करण्यासाठी आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल सुद्धा करण्यात आले.
एकीकडे परीक्षेची फीस ही 900 आणि 1000 रुपये ठेवून कमाई करायची आणि दुसरीकडे परीक्षेतील गैरप्रकारही थांबवायचे नाहीत. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी इकडे आळ आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण करून ठेवली आहे सरकारने. आणि जवळजवळ सर्वच परीक्षांमध्ये घोळ झाल्याचे समोर आले आहे. कधी परीक्षा केंद्रावरील कर्मचाऱ्यांच्या मदतीने तर कधी टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने पेपर फुटतो तर कधी प्रश्नांची उत्तरे पुरवली जातात. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा सरकार पेपर फुटी संदर्भात एखादा कायदा करायला तयार नाही. राजस्थान आणि उत्तराखंड सारख्या राज्याने यासाठी कठोर कायदा करून अशा गुन्ह्यातील आरोपींना कमीत कमी 10 वर्षांची शिक्षा देण्याची तरतूद केली आहे. आणि आता तर केंद्र सरकारने सुद्धा या संदर्भात कठोर कायदा केलेला आहे. The public examination bill 2024 अंतर्गत केंद्र सरकारच्या सर्व परीक्षांमध्ये, मग ती UPSC, SSC, RRB, JE किंवा कुठली परीक्षा असो, त्यामध्ये गैरप्रकार झाल्यास अशा घटनेतील आरोपींना कमीत कमी 10 वर्षाची जेल आणि 1 कोटीपर्यंतचा दंड आकारण्यात येईल अशा प्रकारचा कायदा केलेला आहे. सध्या महाराष्ट्रात अशा आरोपींना IT act आणि युनिव्हर्सिटी ऍक्ट नुसार जास्तीत जास्त 6 महिन्यांची शिक्षा होते आणि त्यानंतर ते परत बाहेर येऊन असाच प्रकार करायला लागतात. दुसरी विद्यार्थ्यांची मागणी आहे की या सर्व परीक्षा लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात याव्या, परंतु सरकारची ती सुद्धा तयारी नाही. मग या आयोगाची जर गरजच नसेल तर ते बंद तरी करून टाकलं पाहिजे. म्हणजे ना सरकारला SIT चौकशी करायची आहे ना MPSC मार्फत भरती घ्यायची आहे. करायचा आहे तो फक्त विद्यार्थ्यांचा छळ. काल परवाची लोकमतची बातमी आहे की लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागणार असल्यामुळे सरकारने मागील 5 दिवसात 730 GR काढले, परंतु परीक्षेमधील गैरव्यवहार थांबवण्याकरिता कायदा करण्यासाठी मात्र फक्त समिती नेमण्यात येते. 2019ची तलाठी भरती असो की 2020ची TET परीक्षा, 2021ची PCMC police भरती असो की 2022 मधील म्हाडा भरती, आरोग्य विभाग भरती आणि आताची तलाठी भरती सुद्धा, या सर्वांमध्ये तेच घडत आलं आहे. आणि 2019 पासून आतापर्यंत सर्वच पक्षाचा आलटून पालटून सरकार आलेले आहेत. आणि या सर्वातून एवढं मात्र स्पष्ट होते की सरकार कुठल्याही पक्षाचं असो, त्यांना विद्यार्थी हितांशी काहीही घेणं देणं नसतं, तर त्यांना फक्त त्यांचा पक्ष, सत्ता आणि राजकारण महत्त्वाचं असतं. नुसते पूल आणि रस्ते बांधून एखाद्या राज्याचा विकास होत नसतो, तर आपल्या जनतेचा आणि खास करून युवा शक्तीचा आत्मविश्वास जागवणे महत्त्वाचे असते. नाहीतर याच युवा शक्तीचा उद्रेक झाल्यास कोणत्याही सरकारला ते परवडणारं नसेल. तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या विद्यार्थी मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. धन्यवाद.